नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या रानात चाललंय, पेरणी करायची चालली तो का
विचारात समोर व्हायचा तुझे
फुल पेरणी करायची चालली मस्त पैकी.
खाली पाच उलटी
काल गुप्तधन शोधलंय, आता त्या गुप्तधनाची पेरणी चालली आहे करायची. तो का आमचे बाबा सगळीकडे लक्ष ठेवून मस्तपैकी, आम्ही त्यांना आप्पा म्हणतो.
त्या आल्याला बिचाराला.
आणि हे पिरतुल
गहू लपवते, वाया घालवायचा नसतो.
हो गुप्तधन लपवती ती. आम्ही धान्यालाच गुप्तधन म्हणतो, हे तुम्हाला कालच कळलं असेल, नाहीतर तुम्ही तसे तसे हुशारच आहे.
काय?
तर आबाळ आलेलं आहे कसं काय, आम्ही म्हणलं आबाळ आले, विमान आबाळात दिसायचं नाही म्हणून मग कॅन्सल झाले ट्रिप. ठरलेलं दीदीचं कालच दुबईला जायचं, पण कॅन्सल झालं.
हो. आमच्या
अगं हे कट करणार हा. अ रिवर्स किंग बघा, रिवर्सनं चाललाय ट्रॅक्टर मस्त पैकी, फुल हवा. Topper of the year tractor.
काही काहीतरी चॅलेंज घ्यायचं आणि ते पूर्ण करायचं, व्हिडिओ टाकायचा त्याचा.
आज आपण चॅलेंज घेतोय, आईला दोन कानाखाली मारायचे.
मरना तेरे को डर नहीं लगता?
कॅन्सल.
तसं नाही रे.
मग कसं सांग, तू म्हणशील तसं.
थांब, नंतर आपण व्हिडिओ करता एक बसायचं सप्पई आणि ते नाही का बघ युट्यूबवर आहे एका, तुला दाखवते नंतर व्हिडिओ.
बर बर बर. ह्या गंभीर चर्चेचा विषय काय आहे नक्की?
कशा टाईप मध्ये करायचं, ब्लॉग तयार करायचा, आता विचार तर करावाच लागेल.
विचारांचा पण आम्ही व्लॉग करतो. आम्ही किती टॉपर माणसं आहे बघा. आम्ही जो विचार करतो तो पण तुम्हाला व्लॉग मध्ये दाखवणार शंभर टक्के.
चाक फिरल्यामुळे मसाला दाणं त्यात चाक फिरवतो, पाडतो
हा
हा हा हा हा
माग चाक.
ते होय.
म्हणून ते फिरवते ती होय गोल.
हा,
अरे बापरे. आणि दीदी तर समजत होती
ती साखळी आहे बघ, त्याला खालनं आणि ती साखळीनं आतनं चकार आहे का, ते आतलं दाणं पडायचं, चकार फिरतो.
हा हा
हा गोलदा ते ह्याच्यासाठी होय, मसाल्यासाठी. बा दीदीला एवढं पण माहित नव्हतं, काय उपयोग आहे
गव्हाचं त्या
आ
दीदीचा.
मसाला आणि गहू एका जागेवर पडतो.
हा
आत्ताच गहू संपले तर पे पेरणीतले, त्यात दोन किलो कमी पडते ते आणाय आलो आता घरात माघारी. आप्पा काढते ते गहू दाखवतो. दोन किलो जास्त टाकणार का कमी आप्पा?
म्हणजे आता दोन किलो जास्तच झालं की
तीन किलो, अजून एक किलो काढायला लागेल आता. दीदीचे एक तर लय हळूहळू काम असते, ते पटपट काय करत नाही.
मी पण दोन किलो काढले.
हा ना, लय दाट मग हे होणार आता, फुल एकदम रान गजबजणार नुसतं.
लय जात होती.
पाऊस पण निवार आला आता, आभाळ लय आलंय, पाऊस पडणार शंभर टक्के आता. गाडी बिडी भिजल, कपडे बिपडे बाहेर टाकले ते आता सगळे. काय विषय होते काय. महाराजांच्या पाया पडा. मावशी काय करते, काय करते? काहीतरी करत असतील की.
मी कपडे
कपडे धुते का? बर, आई काय करते माझी?
अरे आई कोण होती?
आई, दीदीने चॅलेंज दिलंय तुला दोन कानाखाली मारायच्या.
हा? मला
हा, काय करू? तो का मावशीला हसायला येतंय आता. खरं चॅलेंज दिलंय दीदीनं. कपडे वाळले काय? काय करू मावशी, तू सांग आता.
काय
दीदीचं चॅलेंज पूर्ण करू का नको करायला एवढं?
बघ, तुला काय वाटतंय करावंच वाटतंय का?
इकडे बघून सांग तुम्हाला. हा,
तुला करू वाटलं तर कर, बघ काय वाटतंय.
असं आहे का? आई काय करू? आई इकडे बघून सांग की काय करू.
काय चॅलेंज पूर्ण झाल्यावरच बघ.
तू तो गया बेटे.
बर चालतं. दीदी, आई म्हणते मार दोन कानाखाली, कर चॅलेंज पूर्ण. तुझ्यामुळे मला मार बसणार आहे आता नेहमी.
पण मी कुठं सांगितलेलं?
मग कोणी सांगितलं? तर काय म्हणले चॅलेंज घ्यायचे, मी घेतलं,
पागल, तुझ्या मनाने तू घेतलंय, मी नाही दिलं.
तूच दिलं.
का गहू पाहिजे?
अगं तीन किलो अजून लागतं ते माहित आहे का?
राहू दे.
ल तीन किलो कमी पडलं ते गं.
अरे आता पावसात काय कोणाचं आबाळ आहे ग?
येणार येणार आता पाऊस येणार. आभाळ निभार आले, गजबजले. दिदे, अय दिदे, अ फिरतुल. हा, इथं कशाला येऊन बसली हो का? नेट नसल्यामुळं आईच्या फोनमध्ये तिला रील बघायला लागतात. लय कष्ट घेते पोरगी. रील बघायसाठी जेवढं कष्ट घेते तेवढं अभ्यासाला घेतलं असतं तर आज कुठल्या मुकामवर असती काय माहिती. कुठं असतेस ग तिथे? पत्रे असतेस का?
I I T Bombay.
I I T बॉम्बेचे स्वप्न बघणारे सगळ्यांनी नीट विचार करा. असं तर बिलकुल नका अभ्यास करू. असा अभ्यास केल्यावर I I T Bombay नाही, I I T I I टीमध्येच राहायला लागेल. मी आय धुणं धुते आणि मी I I टीमध्ये जाते, तिची कहाणी आहे सगळी.
अरे कहना क्या चाहते हो?
दिदे,
तुम्हाला ईव्हीएस ची बुक कंप्लीट करायला लावली का?
हा केली की मी.
केली बाई.
मग अरे लय हुशार आहे मी, माझ्यासारखा हुशार कोण आहे का या जगात?
श्रेयस, ईव्हीएस ची बुक कंप्लीट करायला लावली का तुम्हाला ईव्हीएस?
तुम्ही सांगा, तुम्हाला वाटतंय. तुला कधी कळलं? रील बघता बघता?
हम्म.
हो का? दीदी आमची एवढी हुशार आहे, रील मध्ये पण अभ्यास करते, रील मध्ये पण. एवढा कोण अभ्यास करतं का? तुमच्या रील येत असतील काचा बदामवाल्या, आमच्या रील येतात अभ्यास, ओनली अभ्यास.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
मला आहे ना कमेंटमध्ये चार पाच चॅलेंजेस द्या, चार पाच चार पाच नाही दहा बारा द्या, त्यातलं आपण बघू जे चांगलं वाटेल ते करून टाकू पूर्ण.
फक्त करा कमेंट, नाही तर सगळी नुसतीच कमेंट पण करत नाही ती, काय नाही ती बघत नाही ती नुसती. हं, असं असतंय कुठं राव, हे काय बरोबर नाही.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं.
जरा हरी कॉन्टेंट शोधायला लागतंय.
कॉन्टेंट शोधायला लागतंय बघा मित्रांनो, तुम्ही कॉन्टेंट शोधत राहा, आम्ही व्लॉग करत राहतो.
मला चालू करायचा युट्यूब चॅनल.
कसं वाटतंय तुम्हाला? हिचं एक काल तुम्हाला सांगितलंय चॅनलला सबस्क्राईब करा, एकही वाढला नाही म्हणजे तुम्ही काय मुद्दाम करता का असं? असं नाही करायचं, करावं सब. कॉन्टेंट नाही अजून टाकलं, बघू विचार करू कॉन्टेंट टाकायचं अजून. काय टाकणार आहे तुझे कॉन्टेंट?
बघू की विचार करायचा आहे.
कॉन्टेंटचा पण अजून विचारच करायचा आहे आणि तो विचार तुमच्या समोरच होणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पन्नास सबस्क्रायबर करा, आपण लाईव्ह जाऊ, मग तुम्हाला सांगतो विचार. बाजू म्हणलेलं कळतं का नाही?
ते नशीबवान मधला.
बाजूला हो,
त्याचाच आहे ग पहिला तो डायलॉग.
अगं नशीबवान मधला का पण.
अग सी तानाजीची भूमिका त्याने केलेली. वा बाजूला ती नाही का म्हणत.
होय बाजू कळत नाही वय,
हे
तो शिरलाय, तो शिरलाय.
बाजूला हो, ए होय बाजू कळत नाही हो सांगितलेलं. हा आई भांडे नीट घास, डाग दिसला नाही पाहिजे भांड्यात, सांगून ठेव.
आम्ही
ते नसतं करायचं येड्यागत. दिवसभर काय तू व्हिडिओ करूनच ते
आम्ही आम्ही करणार आहे डोसा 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 इडली चटणी.
एडले सांग.
सारखं नसतंय ते करायचं.
मग
आई माझी चिडलेला सागर.
तू काय अख्ख्या घरातली स्टोरी काय त्याच्यावर टाकतीस होय?
मित्रांनो मला एक काम आलंय, आता दीदीचा ड्रेस एक्सचेंज करायला दुसरीकडे चाललोय आज. कालपासून दोन वेळा ड्रेस एक्सचेंजसाठी गेलोय, पण काय करायचं, नशीबच फुटकं आमचं, दोन वेळा खराब निघाला,
खराब नाही निघाला.
म्हणजे मोठा छोटा व्हायला लागलाय. आता तुम्हाला दाखवतो पुसेगावमध्ये काय होतंय काय नाही. पुसेगावमध्ये आपण आलेलो आहे, पण आता दीदी सापडना झाली. दीदी कुठं हरवली तिला शोधतोय मी, कदाचित ह्या दुकानात गेली, बघतो मी एकदा शोधून आणि तुम्हाला सांगतो भेटल्यावर ना. मग आता जातो, चला मित्रांनो. आपण आता ड्रेस एक्सचेंज करून आलेलो आहे पुसेगाववरनं. आता आपण चाललोय पेट्रोल टाकायला. कोण पडेल म्हणून मी जास्त रिस्क घेत नाही, इथंच थांबवतो.
धन्यवाद.